मी माझ्या नवऱ्यावर कोर्टात केस दाखल करून घटस्फोट घेणार आहे आणि त्याच्याकडून ना दर महिन्याला पोटगी म्हणून माझा सगळा खर्च घेणार आहे.
म्हणजे तू नवऱ्याकडं घटस्फोट घ्या निघाली काय?
हो.
आणि तुला त्याच्याकडून खर्च बी पाहिजे होय?
मग.
किती वर्ष झाली लग्नाला?
झाली की सात वर्ष झाली.
झाली.
हं.
आणि सात वर्षात आताच का सुचलं मग घटस्फोट घ्यायचा?
अरे सारख्या शिल्लक कारणावरनं वाद व्हायला लागल्यात म्हणून आता बाद झालं. कितीवर ऐकून घ्यायचं त्याचं तरी.
म्हणजे नवऱ्याचं आणि बायकोचं शिल्लक कारणानं वाद झालं.
हा.
कामा बिमाला जात होती कुठं का घरीच होती?
नाही नाही, घरीच होती.
घरीच. मग घर परपंचाला कोण आणत होतं?
नवराच आणत होता.
नवरा आणत होता.
हम्म.
मग नवरा जर कमवून आणत होता तरी मग तुला घरी बसून त्याच्याबरोबर भांडण करायचं कसं काय सुचलं?
मी नव्हती भांडण करत, माझा नवराच भांडण करायचा.
मग कशावनं?
मी दुपारची झोपती, खाती पिती म्हणून ती काय
काम करत नसशील घरातली काय थोडीफार?
एखादं काम राहिलं की मग करायचं की बुनबुन.
आणि सासू सासऱ्यावनं काय?
सासू सासऱ्याने तर सारखंच व्हायचं.
होय. म्हणजे एक ध्यानात घे की तू घरी आरामात आहे, झोपून आहे दुपारी बरं असं दे दिवसभर कटो काम कटून झोपत असेल, सकाळचं काम उरकून सासू सासऱ्यावरनं चिडचिड करत असेल, त्यो बिचारा दिवसभर कष्ट करून येतोय आणि घराला काय लागतंय त्यो घरात आणून देतोय, आणि तुम्हाला घरी बसून त्याच्याबरोबर भांडण करायला काय जोर येत होता काय?
नाही, जोर नव्हता येत, पण आदनं मधनं व्हायची भांडणं.
मग नाही हो दे की, कोणाच्यात होत नाही ते भांडणं. आणि तू काय म्हणती घटस्फोट घेऊन महिन्याला पोट घे म्हणून तुझा सगळा खर्च त्याच्याकडून घ्यायचा. बरं मला सांग, घटस्फोट घेतला तर नुकसान फक्त तुझं आहे का त्याचं बी आहे?
दोघांचं पण आहे.
दोघाचं आहे. हा, घटस्फोट घेतला तर दोघं वेगवेगळं राहणार.
हो.
कसं राहणार?
ती त्याच्या मार्गे आणि मी माझ्या मार्गे.
बर, बरोबर आहे तुझं. त्यो त्याच्या मार्गे राहणार, तू तुझ्या मार्गाने राहणार.
हो.
मग नुकसान भरपाई त्यांना कशी द्यायची तुला?
मग आता मी त्याला सोडायची.